नमस्कार मित्रांनो, आणि तुमचा सर्वांचा परत एकदा थेट कोकणातून स्वागत. आणि आपल्या हिंदू धर्मातील एक मोठा सण दिवाळी, आणि आज आहे तुळशीचा विवाह, विष्णू आणि तुळशीचं मंगल मिलन. आणि आज तुळशीचं लग्न बघा आपल्या कोकणातील कशी प्रथा आहे. आणि खूप वर्षापासून आम्ही करत आलो हे सण साजरं करतो. आणि बघा आम्ही कसं लग्न लावतो ते गावात ना. आजची व्हिडिओ पूर्ण या तुळशीच्या लग्नावर असेल, नक्की बघा लास्टपर्यंत. बघा आमच्या इथं तुळस पण सजते आणि मम्मी ह्याला लाल मातीने रंगवते. सजल्या तुळस आता आमची. हे बघा केलीच्या सोपांपासना नवरा नवरी आणि करवली बनवतो आम्ही. इकडे मम्मीचं काम चालू आहे. तुळशीची नक्षी बघा कशी आहे. आता आम्ही निघालो लग्नाला तुळशीच्या, आणि आता पूर्ण वाडीवर जाणार.
आमचा पण घेतलाय.
आणि तर सर्व तयारी झाली आमची. त्या व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा सर्व कसं लग्न लावता होते.
सावकीस कॅप्सूल.
शुभमंगल
सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मान्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा
मंगलम शुभमंगल सावधान.
सावधान.
आले मूळ म्हणूनिया प्रथम जे कन्या निघे
सासरी.
माता घालुनी भूषणे म्हणतसे, सांभाल तोडे सरे भाले कुमकुम लावुनी फल नवे ओटी मध्ये घातले बाला सद्गद होय अश्रू जलहे गालावरे पातले. शुभमंगल.
सावधान.
शुभमंगल.
सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं
बल्लालो मुरुडविनायकमहं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्रे गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरांजन संस्थिता गणपती कुर्या
सदा मंगलम मंगल.
सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडके पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम. अतिशुभ लग्न.
सावधान.
कडप्पा फुटल काय हो?
मग हा लग्न लावते तर कुठं लावते?